चला आज बनवूया गव्हाच्या पिठाच्या एकदम खुसखुशीत अशा कापण्या. इथे दोन वाटी आपण गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी याच्यात बेसन पीठ टाकायचे. एकदम खुसखुशीत आणि झटपट होणारी रेसिपी आहे. स्पेशली आषाढ महिन्यामध्ये ना खूप तळून खातात या. तर एक चम्मच इथे बडीशेप सूट पावडर घेतली, त्यानंतर एक चम्मच बडीशेप पावडर आहे. चवीप्रमाणे आपण याच्यात मीठ टाकूया आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचे. इकडे बघा मी एक वाटी गूळ घेतला होता आणि एक वाटी पाणी ते मेल्ट करून घेतला गूळ आणि थोडंसं सोकमट ठेवलं आहे, पूर्णपणे थंड नाही, थोडंसं सोकमट घ्यायचं जेणेकरून ना पीठ व्यवस्थित मळले जातं आणि एकदम कापण्या खुसखुशीत होतात. थ पूर्णपणे थंड नाही, थोडंसं सोकमट आहे. तर हे थोडं थोडं टाकून आपण पीठ व्यवस्थित मळून घेऊया. तर पीठ इकडे बघा व्यवस्थित मळून घेतले आपण. तर आता आपण ना अर्ध्या तासासाठी झाकून ठेवूया. तुम्ही लगेच बनवल्या तरी चालतं, पण मी अर्ध्या तासासाठी ठेवते. तर पीठ आपलं अर्धा तास झाले बघा व्यवस्थित मुरले. तर इकडे आता आपण चला आता एक एक कसा उंडा घेऊया. किचनच्या ओट्यावरच बनवून दाखवते. तर किचनचा ओटा पहिले व्यवस्थित क्लीन करून घेतलाय मी. थोडंसं आपण असं खाली पीठ लावूया चिटकू नये म्हणून. थो जास्त पीठ नाही लावायचं अजिबात, थोडंसं लावायचं आहे, एकाच साईडने लावायचं याला आणि असं बघा लाटून घ्यायचं आहे. तर जास्त पातळ नसते आता कापण्या ह्या आणि जास्त जाड पण नसतात, मीडियम साईजच्या असतात. तर इथे आपण याच्यावरून खसखस टाकूया. अशा पद्धतीने सर्व साईडने आपल्याला लाटून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपमध्ये कट करा आता. तर आता आपण कट करून घेऊया. बारीक जाड तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करा. तर इकडे बघा आपण असं काजू कतरीच्या साईजमध्ये असं कट करून घेतलंय ट्राय.
हे बघा असं मस्त असं आपण शेप दिलाय बघा, कट करून घेतले. तर एक एक पूर्ण असं साईडला करून ठेवूया आपण. तिकडे आपण तेल गरम करायला मांडलं होतं, तेल व्यवस्थित गरम झालं की एक एक करून याच्यात सोडायच्यात आपल्याला पूर्ण कापण्या. एक एकदम सगळे टाकू नका, नाही तर मग एकाला एक चिटकतात त्या. आणि एक एक टाकले ना तर व्यवस्थित फुलल्या आता बघा लगेच वर येतात ह्या मस्त टम फुगून. आणि लो टू मिडियम गॅसवरच आपल्याला ह्या फ्राय करून घ्यायच्या आता. तर जेवढ्या बसते तेवढ्याच टाकू, एकदम असे एकावर एक टाकायचे नाही. आणि याला छान असा गोल्डन कलर येऊपर्यंत आपण फ्राय करूया. हे बघा छान असा कलर मस्त आला याला. आता आपण काढून घेऊया. लो टू मिडियम गॅसवरच तळा, म्हणजे व्यवस्थित असे छान बनतात आणि खायला पण एकदम व्यवस्थित लागतात. अशा पद्धतीने आपले बाकीचे राहिलेले आहेत ना ते पण आपण फटाफट फ्राय करून घेऊया. तर इकडे बघा आपल्या कापण्या पूर्णपणे तळून झाल्या आता आणि एकदम क्रिस्पी असे झाल्या आता, खुसखुशीत पण येतात. बघा मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा, एकदम खुसखुशीत अशा आपल्या कापण्या ह्या तयार झाल्या. बघा आतमध्ये मस्त अशी. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.